भुईमुगाच्या शेंगा आणि प्रत्यक्ष बघा आता मी भुईमुगाच्या शेंगा त्यांना चारतोय. ते एक जण वानर आला आणि माझ्या हातातील शेंगा बघा तो खातोय. आता तुम्हाला दिसत असेल की बाबा हा भुईमुगाच्या शेंगाची त्यांना आवड कशी, तर त्यांना शेंगा एवढ्या आवडतात. आता माझ्या बघा तिथं आधी कितीतरी लोकांनी शेंगदाणे टाकलेत, फुटाणे टाकलेत, परंतु ते खात नाही आहेत. फक्त त्यांना भुईमुगाच्या शेंगा एवढ्या आवडतात. आता एवढी लोकं माझ्याकडे बघत होती, सगळी बघत होती, परंतु प्रत्येकजण आपापलं काय आणत होतं, कोण शेंगदाणे आणायचं, कोण फुटाणं आणायचं, पण ते कोणाचंच खात नव्हते. मी फक्त शेंगा आणल्या होत्या आणि ते शेंगा खाण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला दिसत असेल, खूप मनाला आनंद वाटला की एका मुख्य प्राण्याला आपण काहीतरी शेंगा देतोय आणि ते पण मन लावून खात होते शेंगा. ते शेंगा खातात. जेव्हा मी त्यांना चारत होतो तेव्हा लोक माझ्याकडे बघत होते, अरे बापरे शेंगा आपण आणले असते तर बरं झालं असतं. सगळ्या लोकांची चर्चा होती. तर काही लोकांनी शेंगा आणल्या नव्हत्या, काही फक्त शेंगदाणे घेऊन आले होते. मी माझ्या सॅकमध्ये शेंगा घेऊन गेलो होतो आणि मित्रांना पण माझ्या शेंगा घेतल्या आणि ते चारायला गेला. तो घाबरत होता का काय माहीत नाही, पण पुढे जात नव्हता त्याच्याकडे. त्याला वाटायचं हे चापट बिपट मारतं का काय. त्यावेळेत बाबा एक घुसले आणि सेकंड सेकंड जय श्रीराम म्हणत घोषणा पुढे गेले. पण त्यांना पण त्यांनी काही रिप्लाय दिला नाही, कारण ते शेंगा खाण्यामध्ये एवढे बिझी होतं. आता परत तिकडे तीन आले, ते एक छोटंसं बाळ बसले त्याच्या शेजारी, त्याच्या पोटाला चिटकून बसलेलं बाळ बघा. हा शेंगा चारतोय. आता हे दोन बघा, ह्यांनी शेंगदाणे आणलेत, फुटाणे आणलेत, नाही अजिबात खाल्ले नाही त्यांनी. शेंगदाणे फुटाणे ते हातच लावत नव्हते. आपण फक्त सॅकमधून शेंगा काढायचो आणि डायरेक्ट त्यांना द्यायचो. शेंगा म्हणलं की ते सुटी देतच नव्हते. डायरेक्ट शेंगा म्हणलं हे बघा, शेंगा म्हणलं की डायरेक्ट बसून खात होते. हे असं असतं. त्याच्यामुळं जरी तुम्ही कुठं गेलात आणि असे वानर असते, तुम्हाला जर आधीच माहीत असेल की या ठिकाणी वानर आहेत आणि माकडं आहेत, तर तुम्ही अवश्य शेंगा आणि पार्लेजीचं एक चॉकलेट घेऊन जायचं. ते अवश्य खातात, त्याला बघून ते माकडं नक्कीच तुमच्याजवळ येतील. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे घंटे दाबा आणि लाईक करायला विसरू नका. बघा मी त्याला शेंगा दिल्यात, खूप मनाला बरं वाटलं, खूप मनाला आनंद वाटला.
की खूप छान वाटलं, खूप मनाला आनंद वाटला. तुम्ही पण असंच एका कुठं जिथं माकडं असतील, वानर असतील त्या ठिकाणी तुम्ही जाऊन असंच त्यांना भुईमुगाच्या शेंगा किंवा पार्ले चॉकलेट घेऊन जात जा. ते तुमच्या अवश्य जवळ येतील. मुख्य प्राण्याला आपण जर माया लावली तर नक्कीच मुका प्राणीसुद्धा आपल्या जवळ येऊ शकतो, हे यातून दिसतंय. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला यायचंच असेल, तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर शिखर शिंगणापूर, बारामती तालुक्यातून अवघ्या 60 किलोमीटर अंतरावर असलेलं हे शिखर शिंगणापूर, डोंगरामध्ये असलेलं बघण्यासारखं चांगलं पर्यटन स्थळ आहे. दर्शनासाठी सुद्धा येऊ शकता आपण. तर आपण अवश्य भेट द्यावी. आपलं मनोरंजन.